मुख्य सचिवांकडे मुख्यमंत्र्यांकडे भांडण करायला यायचे आणि मी माझ्या मित्रांसोबत ते फाईल पुटअप करायला होतो आणि मी म्हणाले हे ना व्यवस्थित काम आहेत काय म्हातारा लोकांना कारण पाहिजे हे पाहिजे ते पाहिजे पण जेव्हा तर मी त्या रांगेमध्ये आलो तेव्हा ते दुःख आपल्याला सर्वांना समजते तर असं त्या मी खास तुमच्या दर्शनासाठी याच्याकडचा आलो की माझा मोबाईल नंबर अवश्य लिहून घ्या बाकी काही माझं भाषण नाही ऐकलं तरी चालेल कारण का <coughs> का। ते का नंतर सांगतो साधा हिरवा भाजीपाला नैसर्गिक आहार ब्लड प्रेशर कॅन्सर डायबिटीजो बायकांचे गर्भाशयाचे आजार तरुण मुलींचे प्रेग्नन्सीचे समस्या सर्व सर्व गॅरे नष्ट होतात आणि हे मी सांगत नाही तुमच्या नाशिकलाच आता नऊ ते पंधरा ऑगस्टला शिबिर आहे तप सेवा सुविर भारत मातीची अशी ही विद्या आहे की मी अठावना वर्षी रिटायर झाल्यावर चार पाच वर्ष असं वाटपाच गणपतीच पण माझ्यामध्ये मध्ये असा होता की मी लोकांचे प्रश्न समजून घ्यायचा सारखे दौरे काढायचं मंत्रालयाचा अधिकारी असेल आणि म्हणून माझं पोट गणपती सारखं झालं पण त्याच्यात एक चांगलं होतं की घरोघरी जाऊन मी संजय गांधी काय समस्या आहेत खऱ्या माणसाला लाभ मिळत नाही तर ते पाहून भारत मातेने मला पंधरा ऑगस्ट एकवीस रोजी अपेक्षा निर्माण माणसामधून आता सायबर उपडल्याचा धारका म्हणजे आपलं सर्व अपात्र असे पालक आहोत तर तो एक भाग नंतर काय म्हटलं भारत मात्या तुम्हाला एक हरिश्चंद्र राजा बैठकीत दिलं माझ्या घराच्या आरोग्याचे प्रश्न आहेत दरवर्षी पन्नास हजार माझं कस होईल म्हणजे कॉन्ट्रॅक्टर चाळीस पन्नास हजार रुपयाचा मी था था तो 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 मोठा असिस्टंट कमिशनर रिटायर झालो होतो पण म्हात्राला काय किंमत असत तर चाळीस हजार म्हणतात मला तहसीलदार मंत्रालयात एका कार्यालयातून

तुम्ही लगेच पुढच्या वर्षीठ हलवाय शपथ घेतली म्हटलं तेव्हा देवास पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस पर्यंत एकशे सत्तावन्न कोटी लोकांना आज एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे पंधरा ऑगस्ट एकशे तर काय आहे आता ते मंडळी प्रभू रामचंद्राची सहा हजार पाचशे वर्षापूर्वी पेक्षा आहे शंकरजींनी पार्वतीला निर्कण पर्वतावर सांगितली आणि पार्वतीने मग त्यांना विनंती केली की मानव जातीला द्या तर गोस्वामी तुलसीदास रामचरित्र मानस मध्ये शंकरजींनी दृष्टांत आणि छोटे छोटे कथांमध्ये विज्ञ लिहून दिली तर गोस्वामी तुलसीदास बाराशे श्लोक लिहितात शेवटच्या श्लोकात म्हणतात मी काही बुद्धिवान नाही मी काही बोलत नाही हे शंकरजीने लिहून दिले तर अशी ही सुप्त विद्या एकोणीशे चोवीस साली आपल्या गंगा ठिकाणी जागृत झाली बद्रीनारायण त्रिपाठी हृदयनाथ योगीजी आणि गव्हर्नमेंट ऑफिसर अखिलेशजी तिथे कधी केलं जातात पण एकोणीशे चोवीस पासून त्याचं त्यांचं संशोधन सुरू आहे आज शंभर वर्ष झाले पण आपल्या शास्त्रज्ञांना कुणाची माहिती आता नगरपालिकेबाहेर बोर्ड लागलायचा असं करायन तसं करा काही करायची गरज नाही मी मुख्यमंत्री मुख्य सचिव प्रधानमंत्री प्रत्येक सरकारकडे आता मी आपले शक्य लावत आहोत विद्या एकदम सोपी आहे म्हणून माझा नंबर आता लिहून घ्या मी तुम्हाला खूप माहिती पाठतील आणि मी भाडं घेत नाही पैसे घेत नाही मानधन घेत नाही जेवणही घेत नाही समजा म्हटलं शाळ या आपले दोनशे म्हातारे लोक चारशे तरुण पोरं तयार आहे तुम्हाला दोन दिवस कॉलेजमेंट घेऊ आवडीनं भाषण नाही तर माझं नंबर माझं नाव आहे गजानन वाघ कल्याण राहतो

टू सिक्स आता पुन्हा एकदा एकदा एट सेवन सेवन नाईन टू सेव्हन फाय फोर टू सिक्स पुन्हा एक ब्लड प्रेशर बिमाऱ्या असल्या एकदम तर शिकवतात शिक्षण एकदम सोपं आहे सकाळी एक महिना सहा वाजता येथ वाजता जलसृष्टी करायला आणि अकरा वाजता हे जे बकरा खातात आणि महागड्या भाजीपाला पण नाही साठ सत्तर ग्राम पाळणं झाडांचे पाळणं बकरा खातात ते म्हणजे जनावर खातात ते तर ती पाळणं जी आहे एक जर पाणी टाकून मिक्सर मध्ये हे करा त्याचा एकदा ज्यूस काढा आणि सस्ते वस्ते द्राक्ष केळ एक ग्लास द्राक्षाचा किंवा केळांचा असा दोघांनी तो द्या दोन्ही ज्यूस दिवसा कच्च सराड खायचं खूप फळक खायचे आहे चार वाजता एका काढाचा ज्यूस प्यायचा आहे आणि सात वाजता जेवण असं करायचं आहे हे भाकर माझ्या भाजी हे पाटील इतकं प्रमाण आहे याचं नाव वाटत आणि सेवा म्हणजे तुम्ही आपण जे करत आहोत निस्वार्थ म्हणजे समाज ती झाली सेवा मंदिरात करतो कुणा मित्राच्या लग्नात कुणा पूजेमध्ये आणि सुमिरन म्हणजे गरज नाही पावलं पावले पुण्याला नऊ ते पंधरा ऑगस्ट शिबिर आहे ज्योती महाव ही मॅडम शिखर झालं आणि नाशिकला हेमांगी पाटील मॅडम आहे ती तेवीस ते सत्तावीस ऑगस्ट या काळात शिखर घेणार आहे मला तुम्ही व्हॉट्सअप सगळे डिटेल्स पाठवते तुमच्या घरातल्या तरुण नानवडा जे आहे ते नाही माहिती काढू शकता आणि मी मी तुम्हाला फक्त त्याच्यामध्ये त्या बाईला शिवन म्हणजे आणि आले का शाळेत बरोबर आले की बंद आपलं कारण मेन काम म्हणजे

Tamo